नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त अमरावती शहरात शनिवारी मोठ्या जल्लोषात रॅलीचे आयोजन करण्यात आले. नेहरू मैदान, राजकमल चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. महापुरुषांच्या नामाचे स्मरण करून घोषणा देत शेकडो हजारो आदिवासी बांधवांनी आपला जल्लोष व्यक्त केला. शोभायात्रेत आदिवासी बांधवांच्या पारंपरिक वेशभूषेत अनेकांनी सहभाग घेतला, तर पारंपरिक वेशभूषेत नृत्य सादर केले. भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांचे फलक हाती घेत रॅलीत जल्लोष व्यक्त करण्यात आला. आदिवासी कृती समितीच्या वतीने या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. जल्लोष रॅलीत अमरावती जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून तरुणाई सहभागी झाली होती. मात्र याच दिवशी आदिवासी विभागाने थेट नागपूरमध्ये कार्यक्रम आयोजित केल्याने आदिवासी बांधवांनी आदिवासी विभागाचा निषेध सुद्धा व्यक्त केला.
मी विठ्ठल किसनराव मरापे, All India Adivasi Employees Federation Maharashtra राज्याचे राज्य सचिव. आज सबंध भारत देशामध्ये नव्हे तर जगामध्ये आज आदिवासी जागतिक दिवस आ- आयोजित करण्यात आलेला आहे. कारण एक दुसऱ्या महायुद्धानंतर आदिवासींची जी हलाखीची परिस्थिती होती, त्या परिस्थितीवर मात करण्यासाठी, शिक्षण, सामाजिक आणि राजकीय प- परिस्थिती सुधारवण्यासाठी, आर्थिक परिस्थिती सुधारवण्यासाठी जगातील एकशे ब्याण्णव राष्ट्र एकत्र आले आणि एकोणीसशे एकोण चौ त्र्याण्णवला आदिवासी जागतिक दिवस म- नऊ ऑगस्ट अ, वर नऊ ऑगस्ट दिवशी साजरा करण्याचा ठराव पारित झाला. त्यानुसार भारतातील नव्हे तर सबंध जगातील आदिवासी जागतिक दिवस साजरा होत आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आदिवासींचे स- विविध सामाजिक संघटना एकत्र येतात, सगळे सामाजिक संघटना, राजकीय पुढारी एकत्र येतात आणि आजचा दिवस जो आहे तो आनंद, आमच्या आदिवासींचा आनंद दिवस आहे. जे तंट्या भिल्ल असतील, रेंगा कोरकू असतील, अ, वी- वीर बाबुराव शेडमाके असतील, म- बिरसा मुंडा असतील, राणी दुर्गावती असेल, असे तमाम आदिवासींचे महापुरुषांचं आज आम्ही स्मरण करतो आणि त्यांच्या विचारांनी आपण भारत देश घडवण्यासाठी, आदिवासींना घडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. त्यासाठी अमरावती जि- जिल्ह्यामध्ये आज न नऊ ऑगस्टला फार मोठ्या प्रमाणात आम्ही रॅलीचे आयोजन केलं आणि आम्ही आदिवासी जागतिक दिवस साजरा करीत आहोत.